मस्साजोग येथील स्वर्गीय सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या सकल समाज बांधवांचे अर्धापूर तहसीलदारामार्फत निवेदन सादर याबाबत सविस्तर व्रत असे की आज शुक्रवारी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान सकल समाज बांधवांच्या वतीने तहसीलदार अर्धापूर यांच्या मार्फत एक निवेदन सादर केले आहे सदरच्या या निवेदनात स्वर्गीय सरपंच देशमुख यांच्या फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली असल्याची माहिती सकल समाज बांधवांचे भगवानराव कदम आणि रवी शिंदे यांनी तहसील कार्यालय अर्धापूर यांच्या समोर दिली आहे तर मग जाणून घेऊ काय म्हणाले भगवानराव कदम आणि रवी शिंदे आपण पाहत आहोत की मागच्या एक महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोषभया देशमुख यांची अत्यंत निर्घुणपणे काही नराधमांकडून हत्या करण्यात आलेली आहे त्या हत्याची पार्श्वभूमी अशी आहे की मसाजोग येथे एक पवनचक्की प्रकल्प आहे त्या प्रकल्पावर मसाजोग येथील काही बांधव वॉचमन म्हणून कार्यरत आहेत तेथील दलित बांधव जे वॉचमन म्हणून कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांनी ड्युटीवर असताना जे संबंधित आता आपल्याला जे आरोपी सापडलेले आहेत ते आरोपी त्या पवनचक्की प्रकल्पावर खंडणी मागण्यासाठी वारंवार येत होते त्या दिवशी तसाच प्रसंग झाला त्या दिवशी ते आरोपी खंडणी मागण्यासाठी आले असता त्या ते तेथील वॉचमन असलेल्या एका दलित बांधवाने सरपंच संतोषभाई देशमुख यांना कॉल केला सरपंच संतोषभाई देशमुख त्या ठिकाणी गेले असता त्यांनी मध्यस्थी केली आणि त्या संबंधित सोनवण्या नावाच्या बांधवाला वाचवण्याचं काम संतोषभाया देशमुख यांनी के केलं आणि त्याचाच राग मनात धरून त्या ठिकाणच्या त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी संतोष दे, भैया देशमुख यांना अपहरण करून त्यांची अत्यंत निर्घुणपणे हत्या केली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ त्या हत्येच्या निषेधार्थ संबंध महाराष्ट्रभर गेली महिनाभर झालं निदर्शने मोर्चे सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आज माननीय तहसीलदार साहेब यांना जे त्या प्रकरणामध्ये खंडणीच्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी जे वाल्मिक कराड नामक व्यक्ती आहे तो व्यक्ती संतोषभाई देशमुखांची हत्या झाल्यानंतर जवळपास बावीस ते तेवीस दिवस फरार होता म्हणजे नक्कीच त्या आरोपीची या हत्येच्या घटनेमध्ये काही ना काहीतरी भूमिका आहे मग तीच भूमिका या ठिकाणी त्या आरोपीची नार्कोटेस्ट करावी म्हणजे जे काही सत्य असेल या प्रकरणातलं उघड होईल अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो जर आपली मागणी मान्य नाही झाली असतं भविष्यामध्ये आपण काय करू शकतो किंवा काय आव्हान करणार सध्या तरी आम्ही या प्रकरणामध्ये जो लढा लढत आहोत तो कायदेशीर आणि संविधानिक मार्गाने लढत आहोत आणि आम्हाला भारतातील न्यायालयावर आम्हाला नक्कीच विश्वास आहे की न्यायालय संबंधित न्यायालय आम्हाला न्यायाची भूमिका देईल अशी आम्ही आशा बाळगून आहोत त्यामुळे जोपर्यंत या प्रकरणामध्ये कायदेशीर आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा तो आमचा लढा याच पद्धतीने सुरू ठेवू हो। धन्यवाद वाल्मिक कराड आणि त्याच्यासोबतचे जे काही सात आठ गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार आहेत ते सर्व महाराष्ट्राला माहीत आहे तरी ते गुन्हेगार नाहीत असं काही नेत्याचं म्हणणं आहे त्याच्यामुळं त्याची नार्को टेस्ट करावी हे निवेदन आम्ही आज तहसीलदारांना देऊन मुख्यमंत्र्याला पाठवण्यासाठी निवेदन दिलेलं आहे आणि हे जर निवेदन देऊन जर ऐकत नसतील तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन तर करतच आहोत त्याच्या वेगळा मार्ग सरकारनं उच आमदार आम्हाला हातात घ्यावा लागू नये ही विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपितो सरकारचा खरोखर यांनी जर नाही आता निवेदनावर जर नाही केलं तर आम्ही सरकारचा निषेध या चार दिवसामध्ये करणार आहोत